मित्रांनो बघून घ्या, या जोडीचा सौदा चालू आहे.
बारीक नाही इथंच येऊ नाही. गळ्यासमोर पहिले घरी आहेत तुम्हाला तुमच्या घरी आहेत.
नाही नाही ते घरचे पहिले
चारा घालला ना बरी चार
असतील असतील असतील. इकडे घ्या. हा सौदा चालू आहे.
असं घ्या इकडे व्हिडिओ सौदा चालू आहे का दोघांचं बस बोललो
बरं, सौदा चालू आहे. बरं
बोला कामाचं.
त्याला काही म्हणून नाही, त्याला काही बोलणं नाही.
हा बोला कामाचं
बोला व्हिडिओ जमत नाही.
ठोकन वरच
म्हणणे येते
मी म्हणतो ऐका जरा, मी म्हणतो ऐका जरा तुम्हाला
नाही मामा.
म्हणा कामाचं म्हणा जाऊ दे.
साडे काढावून मोकळं भाऊ
हा
लय मरत्यात हो.
मर ना
मरणात मरायचे
नाही तसे नाही.
काही
बैल.
लय ध्यान येतं. सत्तर म्हणला त्यांना त्यानं सत्तर म्हणला तो म्हणला घ्या आता जाऊ द्या जाऊ द्या.
तुम्हाला हे करीन नाही बाबा भाऊजी नका जाऊ द्या. एक पंच्याहत्तर देऊ राहिला, कमी बी नाही राव, हे ध्यान कर.
हा घ्या जाऊ द्या
नाही रे बाबा सत्तरच्या खाली नका भाऊजी, भाऊजी नका सत्तर एक पंच्याहत्तर
हो का? घ्या आता युट्यूबवर चाला सौदा.
हा,
ला
या मालक घेणार
बरं बरं मालक आहेत का?
मालक घेणार घेणारे मालक आहे ती.
काय नाव आहे आपलं?
टाले.
बरं, कोणत्या गावचे ते?
करंजीत.
बरं, दाताला कसे आहेत बैल आता?
दादा द्या मोठेपणाने द्या, बैल घेतो म्हणल्या.
दाताला कसे आहेत? दाताला दाताला किती?
दादाला सासा आहेत.
सहा सहा
म्हणा ठोकू द्या जाऊ द्या. नका बारीक बोलू नका.
काही कामाचं नाही, तुमच्या मनावर घेता करा.
पंच म्हणल्यावर परमेश्वर आहे. पंच म्हणल्यावर परमेश्वर आहे.
मी म्हणला
काही नाही. जाऊ द्या. हो, दिला. हा, जाऊ द्या.
केवढ्याला हो?
एक पंचेचाळीस ला
बघून घ्या,
पंच्याहत्तर.
अर्थ माणूस घाबरल.
सौदा झालेला आहे, बघून घ्या.
पंधरा हजार मध्ये त्यांच्या मनात येऊन पंच्याहत्तर
नाही नाही पंचेचाळीस. अरे हट! हे, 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 वडा इकडं.
मारा शेण शेण मारा आप्पा.
हो, शेण मारा लागलो शेण मारा.
आम्ही काय
हे मालकाने घेतलेत बघा.
त्यांनी घेतली का? नाव काय तुमचं सांगा एकदा.
हा जाऊ द्या साऱ्या महाराष्ट्रात
मारुती गंगाराम टाले.
नाव सांगा. बरं बरं, कितला घेतला आता जोड?
मारुती गंगाराम टाले.
हा, एक पंच्याहत्तर.
जोड कितला घेतला आता? एक पंच्याहत्तर हजाराला घेतला.
हा हो.
हो.
बरं,
हम्म.
व्यवहार कसा? रोख रोख झाला का?
हो व्यवहार झाला व्यवहार झाला नगदी व्यवहार जागेवर पैसे.
रोखठोक व्यवहार. बरं बरं, नगदी व्यवहार. बरं बरं बरं,
रोखतो पैसे इथं.
हा आपले नाथराम शिवाजी अठ्ठ्याहत्तर वीस चौऱ्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावीस.
आपल्या वेळी आहेत ना? नाव सांगा. अठ्ठ्याहत्तर वीस चौऱ्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावीस. ठीक आहे, बघून घ्या मित्रांनो, सौदा झालेला आहे या ठिकाणी.
सांगा
मित्रांनो बघून घ्या, जबरदस्त असा जोड आहे, फुल तयारीवरचा आहे.
तीन दलालीचे घेऊन दे. बरोबर आहे.
दलालीचं काय?
मित्रांनो बघून या जोडीत सौदा झालेला आहे, फुल पब्लिकमध्ये सौदा झालेला आहे.
हा, जात बघ नको इकडे फोटो काढायचा.
इकडं समोर बघा
पेपरवर चाला तुम्ही, पेपरवर तुम्ही हो की इकडे बाहेर का हो इकडे असं अगं माय लावा डोसक्याला म्हणते.
तुम्ही वा. हम्म. हम्म.
पेपरवर चालेल, पेपरवर चांगलं बनवा व्हिडिओ बाया.
एक नंबर एक, नंबर एक.
घ्या जमाने घ्या आई.
हम्म. बघून घ्या, सौदा चालू आहे गोऱ्यांचा. संतोष भाऊ जाधव यांच्यावाले गोरे तर.
नाही जाऊ द्या हो, जाऊ द्या. एक लाख दहा हजार भाव आहे. हा, ही जात ओळखणाऱ्याला कळावं लागते. सतरा गिऱ्हाईक आहे तिथं. हा. केवढ्याला? पंच्याहत्तर ला दे ना. नाही भैया ना घे ना मी.
तर बघून घ्या, पंच्याहत्तर हजार मागायले तर.
पंच्याहत्तर ला दे ना. डोसक्यावर घे, घे डोसक्यावर घे. डोसक्यावर तुमची दृष्टी ठेवा. घे मामा, मन मोकळा. पाचशे वर घे, जा. हा हा नाही इकायचे नाही. जा तिकडे जा. नका जा तिकडे जा. दे, दे मामा. बघा खांड बिंड बघा. नाही दे ना, दे ना. दे दे दादा, दे. गरीब माणूस गेला. जाऊ दे. द्यायचे नाही. दोन कमी ऐंशी म्हणलो.
घे दादा.
दोन कमी ऐंशी ला द्यायचे, कमी द्यायचे नाही.
नाही ना दिले कोणी आपल्याला.
दोन कमी ऐंशी ला द्यायचे दादा, पटलं तर घ्या.
कुठं मी एका ठोकून माझा असं तमाशा करतो काय बरं?
माझे गोरी इकालेत, मला इकू दे. दोन कमी ऐंशी ला द्यायचे. बापाच्या गिरी आहे. दोन कमी केवढा दे रे? दोन कमी ऐंशी दिले हो.
दिले का? कितला दिले?
ऐंशी ऐंशी.
बरं बरं, ऐंशीला दिले का?
ते ते बोलवाले तुम्हाला जा.
दाताला कसे ते आता?
दाताला आदत.
आदत आहेत का? गोरे.
तुमच्या मनावर भाऊ, मी संतोषीनं दिलो. मी संतोषीनं सौदा केला.
आम्ही हे केल्या नाही, मी बघायला तू गोरे करायला.
तुमच्या मनावर द्यायचं असेल तर द्या. हा म्हणलो, दलाली बकाली काही नाही.
द्यायचं मग गरीब माणसं. खरं तर गोरे मी बघला होतो, मामानं बयाना टाकला.
नाम लागलं बी.
जीव घाला नेऊन.
पाच हजार घ्या बा.
भैया दाताला कसे तर?
सहा सहा.
सहा सात का? मित्रांनो बघून घ्या, दाताला सहा सात बैल आहेत मोठ्या मापामधले. किंमत काय सांगाय जोडीची? एक साठ. मागायलेत का?
हा मागाय मागायला एक एक चाळीसला मागाय.
बरं बरं, कितपर्यंत मागायले? एक चाळीसला. बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सौदा झाला की बाजार अशा प्रकारे बैल कामाला लावून दिले जातात. हे बघून घ्या. बरं, नंबर सांगा ना तुमचा.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर अडुसष्ट पंच्याऐंशी एकाहत्तर.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर अडुसष्ट पंच्याऐंशी एकाहत्तर. गाव कुठलं आपलं?
बोडका.
बरं बरं. सौदा झाला का मागायची आता?
हां झाला थोडा.
झाला. कितला दिली ही आता?
हे दिली एक चाळीसला.
एक चाळीसला. कुठं दिली ही आता?
हे गेली तिकडे आंध्रात.
आंध्रामध्ये दिली का? बरं बरं, ठीक. मित्रांनो बघून घ्या, आंध्रामध्ये दिलेली ती एक चाळीसला.